माता दुर्गा. आणि माता दुर्गेनं 9 दिवस हे व्रत का करावं याची अनेक कारण सांगितली. सर्वप्रथम देवी कधी निर्माण झाली असं सांगितलं शास्त्रामध्ये, जेव्हा कोणताच देव नव्हता, जेव्हा जगत नव्हतं त्यावेळेस देवी होती नाही का? काहीच नव्हतं, जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही,
निर्गुण निराकार दादा माहर माझे गा.
चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे तेरे ते. काहीच नव्हतं, पाणीच होतं. आणि त्यावेळेस काय झालं, ते तर एक ढालगज निर्माण झाली. ढालगज म्हणजे माया, माया म्हणजे आदि माया शक्ती नाही का? रज तम सत्व तीन गुणापासून निर्माण झालेली आदि माया शक्ती नाही का? पती जन्माला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी नाही का महाराज? अशी असलेली जी आदिमाया शक्ती, आणि त्या आदिमाया शक्तीची आपण 9 दिवस उपासना करतो, ज्याला आपण नवरात्र म्हणतो. नवरात्रच का निर्माण झाली? 9 दिवसच उपासना का करावी? त्याची अनेक कारणं सांगितली मला देवी भागवतात बऱ्याच कथा आहेत, त्यापैकी एक महत्वाची कथा आहे. एक वेळचा प्रसंग होता, दैत्य उन्मत्त झाले, अनेक दैत्य उन्मत्त झालेले कोणाला चावरत नाही. त्यावेळेस सर्व देव एका जागेवर जमले, म्हणले आता काय केलं पाहिजे? दैत्य आवरत नाही, उन्मत्त झालेला महिषासूर आता याला संपवायचं. पण महिषासुराला असं वरदान होतं की त्याला फक्त स्त्रीच्या हाताने मरण होतं नाही का? म्हणून तर आता आजकाल असं आहे मला माणूस कुठंच नाही बजेटात आवरला तर शेवटचं अस्त्र स्त्री अस्त्र असते नाही का? ते अस्त्र टाकले की माणूस संपत आहे, ते महत्वाचं असतं. म्हणले आता कोणालाच आवरणार नाही, नाही का? महिषासूर नाही आवरत. म्हणले काय, याच्यावर स्त्री अस्त्र टाकलं पाहिजे. सर्व देवा एका जागेवर जमले आणि सर्वांनी सर्वांचं तेज 33 कोटी देवांनी काय केलं, सर्वांचं तेज एकरूप केलं आणि मग ती आपली दुर्गा माता प्रकट झाली नाही का? सर्व देवाचे प्रयत्न, कारण महाराज दुर्गा कुठेही प्रकट नाही हो. ज्यावेळेस तुम्ही एका जागेवर येता नाही का, तुम्ही एकत्र येता, सर्वांचा एक विचार होते, त्यावेळेस दुर्गा प्रकट होत असते. त्याचं अजून एक कारण सांगितलं होतं, महिषासूर उन्मत्त झाला, त्यानं देवावर विजय मिळवला होता, पण का मिळवला त्याच्या पाठीमागचं अजून एक कारण आहे. त्याचा बाप होता, त्याचं नाव होतं रंभा दैत्य.
रंभ दैत्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली, ब्रह्मदेव प्रसन्न करून घेतला. ब्रह्मदेव भेटला, म्हणले काय झालं? ते म्हणलं काय नाही, मला त्रिभुवनाचं राज्य मिळालं पाहिजे. ते म्हणलं एवढं होणं शक्य नाही आता, या जन्मात नाही हो. म्हणले मग तुझ्याच्यान होणार नाही, पण जर तू असेच प्रयत्न केले, तुझ्या मुलाला प्रयत्न केले तर तुझ्या मुलाला नक्की हे राज्य मिळत. रंभ दैत्य मला साधना करू लागला. ते म्हणलं मग लग्नच झालं नाही, नाही का? तर लग्नच नाही, चांगल्या बायका भेटणार. ते रम नावाचा दैत्य बायको भेटते का? लग्नच नाही. ते म्हणलं मी राक्षस तपश्चर्या करायलो, बायकोच नाही ना, मुलगा कसा होईल? नाही का? अगोदर लग्न करायला लागेल, नंतर मुलं बाळ होती. मग काय करू? तुम्ही एक काम करू. मी ब्रह्मदेवानं सांगितलं, म्हणले तू रस्त्यानं जाय, पहिल्यांदा जी स्त्री मिळेल तिच्याशी लग्न कर आणि तुला मुलगा होईल. पहिल्यांदा जो कोणी भेटल, स्त्रीच नाही. ते रस्त्याने निघालं आणि जाता जाता तिकडून एक मसळ वापरत आली म्हैस, नाही का? कारण मी आता सांगून गेलो ना, इथं चांगल्याची पंचायत आली तर रंभासारख्या दैत्याला कसं शक्य आहे? म्हैस आली, म्हैशीशी त्यानं लग्न केलं. म्हशीपासून त्याला एक मुलगा झाला, त्याचं नाव रंभ. आता त्याचं नाव महिषासूर. महिषासूर दैत्य म्हणून मोठा झाला. कारण महाराज अनेक जन्मातले पुण्य लागते, एकदम नाही करत महाराज, अनेक जन्मातले पुण्य लागते.
जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही तेव्हा या विठ्ठले कृपा केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
अनेक जन्मातली पुण्य लागते नाही का देवाची प्राप्ती होण्यासाठी. माणसाला वाटते नाही हे तर सोपं आहे, गळ्यात टाळ घ्यायचं लगेच अभंग म्हणायचं. महाराज अनेक जन्मातले पुण्य लागते, एका जन्मात नाही होत. पुन्हा पुन्हा आपणच केलं नाही पाहिजे महाराज. माझ्या वडिलाची मिरासी का देवा, त्याला वडिलांचे पुण्य लागते, एकदम नाही होत. काही माणसं म्हणतात नाही हो, एकदमच माणूस झाला आणि लगेच झाला, तिकडे गेला आणि तिकडे तर झाला, नाही होत.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठल आवडी,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
देवाची प्राप्ती करण्यासाठी अनेक जन्म घ्यायला लागतात, नाही का? रंभ दैत्याचं आयुष्य संपलं, मुलगा झाला, म्हैशीपासून मुलगा झाला महिषासूर, आणि त्यानं सुद्धा तेच प्रयत्न केले, नाही का? येत वडील जे जे करती, नाही का? कारण धर्म धर्म आहे ते बरोबर आहे, कर्तव्य आहे, केलंच पाहिजे. महाराज त्यानेही प्रयत्न केले आणि स्वर्गावर आधिपत्य मिळवलं, मिळवलं. तर महाराज ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी, प्रयत्न केल्यावर काही होते.
असा देते साथ करिता सायास, असा देते साथ करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास, नाही का? कारण अभ्यास तुका म्हणे, प्रयत्न. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. जीवनात प्रयत्न केले तर माणूस सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही, नाही का? आपले प्रयत्नच कमी. कारण जेव्हा कुस्ती दोन चार वेळा माणूस पडल त्यावेळेस तो कदाचित कुस्ती पाडू शकते, नाही का? डोकीतच नाही गेला, दूर बाहेरून सांगते दुसऱ्याला, असा हात घाल, खाली पडते परिवार, बाहेरूनच काय डोबीत उतरा लागते, नाही का? तर प्रयत्न जीवनात माणूस, जो माणूस प्रयत्न करतो तो माणूस त्याला एक दिवस यश मिळाल्याशिवाय राहतच नाही, नाही का? पण प्रयत्न तशी वाटचाल पाहिजे. महाराज पुन्हा महिषासुरानं तशीच वाटचाल केली, स्वर्गावर आधिपत्य मिळवलं, मिळालं. आणि मग महाराज 33 कोटी देव जमा झाले, म्हणले आता कसं रे, नाही का? सर्व जळू लागले, जलो मत बराबरी करू, नाही का? जळाय नाही पाहिजे. पण काय असते, काही माणसं मळकी असतात आणि काही माणसं जळकी असतात, नाही का? ते नुसते जळतात. कोण गाडी घेतली ना, एखादा पायी आणशील त्याला, गाडी तर नाही पायी बोंबलते. त्या नाना 2 दिवसात गाडी, एखादा लगेच त्याला दिला पेढा, अहो घ्या पाय पेढा, काय झालं, गाडी आणली, फायनान्सवर आणली असेल. म्हणजे सुरुवात आपली सुरुवात कशी असते, दुसऱ्या माणसाला प्रोत्साहन दिलं पाहिजे नाही का, जो पुढं चालला नाही का, प्रयत्न केले, महिषासुरानं आधिपत्य मिळवलं आणि मग देव जोडू लागले. म्हणजे आता काय करायचं गड्या, म्हणले आता याला संपवायचं. का तुम्ही राजकारणात असो का परमार्थात असो, सर्वात अगोदर माणूस संपवायचं कारण कोणतं आहे? स्त्री अस्त्र सर्वात मोठं अस्त्र आहे. मोठे मोठे संपले नाही का, कारण तिथं काहीच लागत नाही. सर्वात सोपा उपाय ठरवलं म्हणजे आता कोणीतरी एखादी देवी एका स्त्रीला याला वरदान होतं की स्त्रीच्या हातानंच मरण होतं. म्हणजे मग सर्व देव जमले आणि सर्वांनी आपापली शक्ती एकवटली आणि दुर्गा माता प्रगट झाली नाही का. नोहे एकल्याचा खेळ म्हणून मेळ मेळविला दुर्गा माता प्रगट झाली. सांगितलं मला काय काम करायचं सांगा. हे म्हणले काम अगदी सोपं आहे, एक म्हशीचा मुलगा महिषासूर नाही का, त्याला संपवायचं. ती म्हणे एका मिनिटात संपवते नाही का, ती आदिमाया शक्ती त्याने मोठ्या मोठ्याला संपवलं नाही का. हा इंद्रचंद्र अशी क्या क्या भय नाही का, मोठ्या मोठ्याला जमलं नाही भाऊ. जे कशी ती अशी महाराज मोठ्या मोठ्याच ठिकाण लागू देत नाही. मोठे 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 ऋषी चंद्राला नाही जमलं, इंद्रा पडली बघ चंद्र झाला काळा नाही का, नारद चुकला चाळा भजनाचा. कारण महाराज ती आदिमाया शक्ती आहे. आदिमाया शक्ती तिचा एकदा माणसावर कोप झाला तर माणूस मातीत गेल्याशिवाय राहत. ती आदिमाया शक्ती. ती म्हणली काय करायचं, महिषासूर संपवायचं. म्हणली ती 5 मिनिटात संपवत. म्हणले 5 मिनिटं संपव का महिना लावा, आम्हाला काही घेणं नाही पण संपव. आणि मग त्या दिवशी त्या महिषासुराचं देवीचं युद्ध सुरू झालं. 9 दिवस चाललं नाही का, आणि 9 दिवसात देवीनं 9 रूप धारण केली. प्रत्येक दिवसाला एक रूप, प्रत्येक दिवसाला एक रंग नाही का. साड्याचा रंग माहिती, आजचा कोणता रंग उद्याचा कोणता रंग, पण रंग का धारण केले त्याची कारण आहे. पहिल्यांदा देवीनं पहिलं रूप धारण केलं ते अगदी 2 वर्षाची मुलगी नाही का, तिचं नाव आहे शैलपुत्री.
नाही शैलपुत्री. त्या दिवसा नेमकं असते, त्या दिवशी 2 वर्षाच्या मुली जेवू घातल्या पाहिजे. सुवासिनी घालतो ना आपण, शक्यतोवर नवरात्रात सुवासिनी घातल्या पाहिजे. ती देवीची रूप असते नाही का? शैलपुत्री पहिल्या दिवशी लहान बालक, दुसरं ब्रह्मचारिणी मोठं रूप धारण केलं, तप साधना केली. कारण महाराज कोणती गोष्ट तपे विना दैवत दिदल्या विना प्राप्त गुजविना हित कोण सांगेल? एकाएकी नाही काहीच मिळत, त्याच्यासाठी तेवढं तपही लागतं. ब्रह्मचारिणी रूप धारण केलं. असं दररोज करता करता 9 दिवस झाले. आणि 9 दिवस झाल्याच्या नंतर 10व्या दिवशी दुर्गा देवीने काय केलं? महिषासुराला संपवलं. म्हणजे सत्याचा जय नाही का? सत्यमेव जयते, सत्याचा विजय झाला. हे झालं विजयादशमीला, दसऱ्याच्या दिवशी नाही का? म्हणून आपण विजयादशमी नवरात्र साजरी करतो नाही का? आता देवी युद्ध करत होती, 9 दिवस युद्ध केलं. आता युद्ध चालू म्हणल्यावर ती जेवलीच नाही ना, जेवणच झालं. तेव्हापासून बऱ्याच बाया नवरात्रात उपवास करतात नाही का? तसं आता पुरुषाने तो उपवास करायला पाहिजे, पण आपण करत नाही. नवरात्र महिषासूर मारला, देवी प्रकट झाली आणि तो विजयादशमीचा दिवस उजाडला महाराज नवरात्रातला. महाराज अशी देवी आता लोक कोणालाच नाही ऐकली, मोठ्या मोठ्याला संपवलं, महिषासूर संपला. महाराज अजून काय काही करायची यासाठी दुसरी काही असं? हो भाई, याच्यासाठी दुसरं काही. नवरात्र फार महत्वाचं आहे. नवरात्राला प्रारंभ कधी होते? नाही, आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन कधी दशमी शेवट म्हणजे विजयादशमी दसरा नाही का? हे नवरात्राचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये महिषासुराला संपवलं, विजय मिळाला एक, म्हणून विजयादशमी. कारण 3.5 मुहूर्तापैकी एक सर्वात महत्वाचा मुहूर्त विजयादशमी नाही.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण.